स्टार्टिंग करणार आहे ती विरूपाक्ष मंदिर. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रणित पाटील तुमचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आणि जशा प्रकारे आता हम्पी आणि बदामीची ट्रिप जी चालू आहे त्याचा आज पहिलाच व्हिडिओ आहे. तर आज पहिला दिवस आणि आपण स्टार्टिंग करणार आहे ती विरूपाक्ष मंदिरापासून. विरूपाक्ष मंदिर पूर्ण फिरून दाखवण्यासाठी एकदम टोटल टाईम लागतो तो 2 तास लागतो, कारण मंदिर खूप मोठं आहे. तर चला आता नाश्ता करून निघूया. विरूपाक्ष मंदिराजवळ पोहोचलेलो आहे आणि इथला जो व्ह्यू आहे आणि प्रत्येक जागा आहे आणि जे पुरातन काळातलं काम आहे ना, एवढं सुंदर आहे. तर माझ्या मागे बरोबर पाहू शकता तुम्ही, हा आहे विरूपाक्ष टेम्पलचा एंट्री गेट. 240 फुटाचा आहे पूर्ण. आणि आहे त्याच्या बाजूला पूर्ण बाजारपेठ, पूर्ण स्टोन आहे, जुन्या काळात पूर्ण दगडाचं काम आहे. तर चला आतमध्ये एंट्री करूया आणि पुढचं तुम्हाला एकदम सुबक आणि एकदम बारीक कोरीव काम आहे दगडावरचा, तर ते पूर्ण दाखवतो तुम्हाला. तर चला जाऊया. तर मित्रांनो, हा आहे विरूपाक्ष मंदिराच्या आतमधला व्ह्यू. विरूपाक्ष टेम्पलच्या जे एंट्रन्स आहे त्याच्यातून आपण आतमध्ये आलेलो आहे आणि पाहू शकता माझ्या मागे पूर्ण व्ह्यू आहे. आणि विरूपाक्ष टेम्पल हा महादेवांना अर्पण आहे. तर नंदी पाहू शकता, हां, तिथे मागे आहेत पाय धुवायला पूर्ण. आणि हे मंडप बघा. आणि हा आहे मेन मंदिराचा एंट्रन्स. आणि हा जो आपण ज्याच्यातून आतमध्ये आलो तो मंदिराच्या परिसराचा एंट्रन्स होता, तर तो आहे 240 फुटाचा आणि हा आहे 80 फुटाचा. तर मेन मंदिराचा एंट्रन्स असा आहे, तिकडे पाय धुवायला आहे. आणि हा जो आहे मंडपा पाहू शकता किती खांब आहे तिथे.
जसं आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो तसा लेफ्ट साईडने एक हत्ती आहे बघा. बघितला तुम्ही जी विरूपाक्ष टेम्पलची जी गेटची जी प्रतिमा आहे ना, ती आपल्याला मंदिराच्या मागे उलटी दिसते प्रकाशाच्या याच्याने एका छोट्याशा बोगद्यातून. आणि आता चाललोय मी मंदिराच्या बाजूलाच मन्मथा म्हणून एक तलाव आहे, तर त्या तलाव बघायला तुम्हालाही दाखवतो. खूप मोठा असा तलाव आहे आणि पावसाळ्याच्या टायमाला तलाव पूर्ण भरून जाते आणि एवढा मोठा तलाव आहे ना की खूप मोठा तलाव आहे. तर चला आता जाऊया तिथं. तर हा आहे तलाव मन्मथा, विरूपाक्ष मंदिराच्या बाजूलाच. तलावाच्या बरोबर उजव्या बाजूला तलाव क्रॉस करून आपण आलो ना तर राईट साईडला बरोबर हे दगडावर नागाचे चित्र कोरलेले आहेत, शिल्पकला. तर बघा अशा प्रकारे. तर माझ्या अंदाजे तरी हे 100 ते 125 दगड असावेत. तर पूर्ण दगडांवर नागांचे आणि मूर्त्यांचे कोरलेले अवशेष आहेत. चोल राज्याच्या टायमाच्या बाजारपेठा बघा, दोन दोन मजली, ते पण फक्त दगडांचा स्ट्रक्चर आहे. एवढं सुबक स्ट्रक्चर आहे, दोन मजली, खूप मोठी बाजारपेठ आहे. तिकडे पण बाजारपेठच आहे आणि या बाजूला पण.